निलंगा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार शेख हमीद इब्राहिम यांना रिंगणात उतरवण्यात आले. निलंगा शहरातील गल्लीबोळापासून ते मुख्य शहरापर्यंत रस्ते, नाले, शुद्ध पिण्याचे पाणी, वीज पुरवठा ही मूलभूत सुविधा तर पुरवण्यात येईलच, याचबरोबर निलंगा शहर हे सुंदर, विकसित आणि हिरवळ शहर आम्ही बनवण्यासाठी निवडणुकीच्या मैदानात आहोत. आम्ही जनसेवक म्हणून जनतेची सेवा करणार असल्याचे मत नगराध्यक्षपदाचे उमेदवार हमीद शेख यांनी सांगितलं. ते म्हणाले की आरोप माझ्यावर भरपूर करतील, परंतु जनतेचा विकास, शहराचा कायापालट हेच आमचा मूळ उद्देश आणि जनसेवक यालाच आम्ही केंद्रबिंदू मानून जनतेपुढे जाणार आणि काँग्रेस पक्षाचा हे जाहीरनामा नसून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठीचा हा वचननामा असणार असल्याचा विश्वास यावेळी हमीद शेख यांनी व्यक्त केला. जनतेतून आम्हाला मिळत असलेला आशीर्वाद आणि प्रतिसाद हेच आमच्यासाठी जनआशीर्वाद असल्याचे ते म्हणाले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार हमीद शेख यांची चाय पे चर्चा यामध्ये घेतलेली अनकट मुलाखत तर निलंगेकरांनो हे पाहायला विसरू नका.
चहावरती चर्चा आणि जनतेच्या गप्पा ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी एक विशेष मुलाखत घेण्यासाठी आलो आहे. निलंगा शहरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे बिगुल वाजलं आणि सर्व पक्षांची जोरदार तयारी सुरू झालेली आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं माजी नगराध्यक्ष हमीद इब्राहिम शेख अ, ते मैदानात उतरलेले आहेत. प्रचाराची यंत्रणा सुरू झालेली आहे. प्रत्येक वार्डात, प्रभागात फिरून जनतेची समस्या काय ते जाणून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. आपण त्याची मुलाखत घेण्याचं कारण एवढंच आहे, आपण चहा पर चर्चा करतोय आणि या निमित्तानं त्यांचं विजन का असणार आहे, जनतेपुढे पुढे ते काय नेमकं अ, विषय घेऊन जाणार आहेत आणि जनतेचे जे मागण्या आहेत ते कशा पद्धतीने अ, सोडवणार आहेत ते आपण ऐकूया. अ, प्रथमतः APN MAHARASHTRAमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
स्वागत.
मला सांगा, आज आपण भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात आणि या उमेदवारी मिळाल मिळाल्यानंतर आपलं मतदारांसोबत चर्चा कशी झाली? अ, ज्या ज्या मतदारसंघामध्ये किंवा अ, वार्डामध्ये तुम्ही जाताय त्या ठिकाणी मतदारांनी काय सांगितलंय, कशा पद्धतीने तुमची बा- त्यांची मागणी अ, त्यासमोर तुम्ही ठेवण्यात आलेली आहे?
फॉर्म भरल्या दिवशीपासून आम्ही काँग्रेस पक्षाचा प्रचार करतोय. सतरा तारखेला हे बी फॉर्म लागल्यानंतर माझी उमेदवारी जाहीर झाली. त्याच्यापूर्वी आम्ही फॉर्म भरल्यापासून निलंगा नगरपालिकेच्या प्रचारात आहोत. शहराचा इतका विद्रूप रूप करण्यात आलेला आहे की निलंगा शहर आहे का एखादा जुना कुठला तरी खंडर असलेलं गाव आहे, अशी परिस्थिती निलंगा शहराची ह्यांनी करून ठेवली आहे. गेल्या चौदा वर्षापासून यांची सत्ता आहे.
The double engine सरकार म्हणतोय आपण, डबल इंजन टिबल इंजन सरकार असून सुद्धा शहराची दयनीय व्यवस्था त्यांनी करून ठेवलेली आहे. नाल्यामध्ये कुठं कचरा काढता आलेला नाही, कुठं घाण काढता आलेलं नाही, खड्डे रस्त्यामध्ये मोठमोठे पडलेले आहेत, चालायला फिरायला येत नाही. पाईपलाईनच्या नावाखाली रस्ते पूर्ण खोदून ठेवले आहेत. अंडर ड्रेनेजच्या नावाखाली अंडर अंडर लावून ग्राउंड ड्रेनेजचं काम चालू केलं, परंतु ड्रेनेज आहे छोटी, खोदकाम केलंय मोठा, रस्ते पूर्ण पार आहेत ते पूर्ण खराब होऊन गेले आहेत. ना चलायला ना ना फिरायला ना ना काहीच करायला येईना गेलंय. शहराचा दरिद्र खालच्या पलीकडं यांनी हिशोब करून ठेवला शहराला. इतकी
मला सांगा, अ, त्यांचं असं म्हणणं आहे, आम्ही त्यांना विचारणा केली, ते असं असं म्हणणं आहे पाच वर्ष आम्ही विकास केला, चार वर्ष प्रशासक असल्यामुळे काही जे कामं व्हायची ते झाले नाही किंवा नागरिकांची अ, तारंबळ उडाली असं ते- त्यांचा असा आरोप आहे किंवा म्हणणं आहे.
प्रशासन असो की नसो, सत्ता तर त्यांचीच आहे, त्यांनीच कारभार चालवलेला आहे ना. पाच वर्ष निवडून आल्यावर बी सत्ता तिथंच होती, आता बी सत्ता त्यांच्याकडेच आहे, आज बी सत्ता त्यांच्याकडेच आहे. आज बी जो ना कोण काम करतंय ते माहित आहे आज लोकांना, जनतेला. आज बी नगरपालिकेविषयी काम कोण कोण करतंय, कोणाविषयी जातात लोक, अडीअडचणीला अडीअडचण केल्यावर का करतात त्यांनी, कोणाकडे जावं लागतंय लोकांना माहित आहे.
आपण मागे नगराध्यक्ष होता, किती व- किती महिने किती वर्ष होतं?
मी जवळपास दोन हजार आठ नऊ मध्ये कालावधी माझा बारा तेरा महिने असेल, जवळपास बारा तेरा महिन्यावर होते मी नगराध्यक्ष म्हणून काम केलं आहे नगरपालिकेमध्ये.
या कालावधीमध्ये आपण अ, केलेले पाच काम सांगू शकतो?
पाच गावावर असे पन्नास काम सांगू शकेन मी लोकांच्या समोर.
नाही, आम्हाला पाच सांगा.
अख्ख्या शहरामध्ये जिथं चौक आहे त्या चौकामध्ये सुंदर अशा लोकाला लघवी करण्याकरिता जागा उपलब्ध करून मुतारी बांधकाम आम्ही केलं आहे. लोकाला सवलत करून निर्माण करून दिली. जिथं आता बैठ शहरात कुठंच मुतारी नावाची वस्तू ठेवण्यात आलेली नाही. माझ्या काळात मी जवळपास दहा पंधरा ठिकाणी सार्वजनिक मुतारी बांधकाम आम्ही केलेला होता. निलंगा शहरामध्ये मी एक दिवस सुद्धा पाणी बंद करू दिलं नाही. कसल्याही तांत्रिक जरी कारण असलं, पाण्याची तात्पुरता नसती, दुष्काळ असताना सुद्धा एक दिवस सुद्धा मी पाणी बंद करू दिले नाही. माझ्या काळामध्ये तुम्ही बघू शकताय. त्याचप्रमाणे निलंगा शहराच्या नगरपालिकेमध्ये प्रयोजन नसताना एका वर्षाच्या कालावधीमध्ये दोन आमसभा मी ठेवल्या होत्या. दोन आमसभा ठेवून निलंग्यातली शहरातल्या लोकांना बोलवून निलंगाच्या समस्या जाणून जाणून त्याच्यावर उपाय करण्याकरिता खुली चर्चा ठेवण्यात आली होती. तो एक माझा ऐतिहासिक निर्णय आहे. त्याचप्रमाणे स्वर्गीय बळीराम पाटील परवा ते स्वतंत्र सैन्याने स्वर्गीय बळीराम पाटील साहेब आपल्यात राहिलेले नाहीत. त्यांच्या प्रेरणेतून त्यांच्याशी चर्चा करून मी त्यावेळेस स्वतंत्र सैनिकाच्या जे काही प्रॉपर्टी असतील किंवा त्यांच्या किंवा त्यांच्या पत्नीच्या नावे त्यांचा सर्वाचा कर टॅक्स माफ केला होता.
मालमत्ता कर टॅक्स तुम्ही तुम्ही माफ करायला होता.
हो, आम्ही मी माफ करायला ऐतिहासिक निर्णय होता तो.
स्वातंत्र्य सैनिक जे काही असतील त्यांच्या किंवा त्यांच्या पत्नीच्या नावे असलेल्या प्रॉपर्टीला टॅक्स माफ करण्याचा धाडसी निर्णय मी घेतला होता.
मला सांगा, तुमच्यावर अनेक आरोप होते, आता तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलणार आहे का आरोपाला प्रत्युत्तर देणार?
नाही, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलणार आहे. आरोपाला काय आरोप काही करतात, इलेक्शनमध्ये काय आरोप करण्याला जागा भरपूर असते. खोटे नाटे आरोप करतात, करायला लावतात, त्याच्यावर आम्ही ध्यान देणार नाही. विकास म्हणजे विकास आम्ही करू, बोलण्यापेक्षा कृतीमध्ये आणून दाखवू विकास.
नेमके असे विकासाचे मुद्दे तुम्ही कोणते विजन घेऊन मतदारसंघात किंवा मतदारापर्यंत पोहोचणार आहात?
शहराचे जे पहिले रस्ते जे नादुरुस्त करून त्यांनी बुकना करून खड्डे फार वाटोळ केलंय, शहराचा विद्रूप स्वरूप केलंय, त्या शहराला सुंदर करण्याचा पहिले प्रयत्न करू आम्ही. शहरात कुठंच पार्किंगची व्यवस्था नाही आहे किंवा पार्किंगला जागा नाही आहे. पार्किंगसाठी फार मोठी अडचण शहरामध्ये आहे, ते पार्किंगसाठी व्यवस्था आम्ही निर्माण करू. व्यापारासाठी कमी किमतीमध्ये व्यापारी गाळे व्यापार करण्याकरता दुकाने उपलब्ध करून देऊ, त्यांना जागा निर्माण करून बांधून त्यांना कमी किमतीमध्ये देऊ. आज दोन लाख तीन लाख रुपये भाडं देऊन काय करणार व्यापारी? करू शकत नाही दुकानदारी, त्यांना लॉस होऊन चाललाय, व्यापार संपून चाललाय इथं. त्याच्यासाठी सुद्धा विचार करू आम्ही की जे हातगाडे रस्त्यावर थांबलेले गाडे घोडे अमुक तमुक जे रस्त्यावर थांबल्यात त्यांना कायमस्वरूपी चांगली जागा देऊन त्यांचा पुनर्वसन करण्याचा सुद्धा प्रयत्न करू आम्ही. आणि हे जे पाण्याची विस्कळीत झालेली आहे सोय, पाणी, लाईट, स्वच्छता, त्याला पूर्ण पदावर आम्ही आणू. एक आदर्श निलंगा बदललाय अशी जाणीव जाणीव होईल असं आम्ही काम करू.
मला सांगा आता तुमची जी रणनीती आहे जनतेपुढे जाण्याची, येणाऱ्या काळात कशा पद्धतीने आता तापणार आहे वातावरण, थंडीचे दिवस आणि वातावरण तापणार आहे आणि त्यामुळे काँग्रेसच्या वतीनं, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं नेतेगणाच्या माध्यमातून असतील, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून असतील, कशा पद्धतीने तुम्ही टेम्पो घेऊन जाणार लोकांपर्यंत आणि लोकांमध्ये जे रोष असतील किंवा काही समस्या असतील, काही प्रगतीपथावर असलेले काम असतील, ते कशा पद्धतीने तुम्ही सोडवणार आहात?
काय नाही, आम्ही हे जे हे जे शहराचं बट्टाबोळ केलं आहे ते लोकांना माहीत आहे. लोक स्वतः सांगले आहेत आम्हाला की लय शहराचं वाटोळ झालेलं आहे आणि पूर्वी आम्ही एक वर्ष केलेलं काम लोकांच्या स्मरणात आहे. लोकांना सुद्धा आमच्यावर विश्वास आहे किंवा ह्यांनी काय तर करू शकतील असं लोकांना विश्वास आहे. त्या लोकांचा दिलेल्या विश्वासाच्या समोर जाऊन लोकांनी आमच्यावर विश्वास टाकलाय, त्या विश्वासावर आम्ही काम करणार आहोत. लोकांना भरपूर स्फूर्त आम्हाला प्रतिसाद आहे लोकांचा. लोक म्हणल्यात काही करून तुमच्या हातात नगरपालिकेत दिले पाहिजे असं लोकांना वाटतंय. लोक ते देणार आहेत, आनंदात द्यायला तयार आहेत लोक. वन साईड लोकांचं मत आहे की तुम्ही जरूर तुम्हाला मतदान देऊ, तुम्ही कार्य करा असं लोक तुम्हाला संधी देऊ असं म्हणतात लोक.
शेवटचा एक प्रश्न, माजी मंत्री आमदार संभाजी पाटणकरांनी असं सांगितलं की मी माझ्या काळामध्ये हमीद भाईंना नगराध्यक्ष केलो होतो, याकडे तुम्ही कसे पाहता?
ठीक आहे, माझ्या काळामध्ये म्हणजे थोडीच राहणार आहे, त्याची काही क्वालिटी असेलच ना. आता त्यांच्यासोबत होतो, क्वालिटी होती, पात्रता असेल म्हणूनच केली असतील ना. काय गुणवत्ता नसताना कोण करणार नाही.
केली बी होते आणि काढण्यामध्ये बी त्यांचाच हात होता. पुन्हा त्यांनी का त्यांनीच काढले ना, पुन्हा नंतर बी त्यांनीच होतं ना. पुढली टर्म जर देता आले असते दिले नाही ते जाणीवपूर्वक माझी प्रसिद्धी होईल, पुन्हा अडचणीचे निर्माण होईल, काहीतरी पुन्हा वेगळं होईल या दृष्टिकोनातून ते दिले असेल त्यांनी. त्यांचा मामला आहे ते त्यांनी दिले ते <coughs> त्याच्यामध्ये कोण इन्कार केलं? दिलं ना त्यांनी संधी, कोण नाही म्हणलं का दिले
आपण- आपण जाहीरनामा काढलाय?
हो, आयुष्य काढलं जाहीरनामा.
मतदारापुढे जात असताना जाहीरनामा मतदारांना आपण देत आहे.
हां, हो, दिला जाहीरनामा.
काय प्रतिक्रिया येते?
जाहीरनामा वाचून लोक फक्त जाहीरनामा आम्ही वाचा आणि मतदान करा एवढं म्हणलंय. जाहीरनामा नसून तो आमचा वचननामा आहे, त्याचप्रमाणे आम्ही काम करणार आहे. तेवढं जरी आपण केलं वचननाम्यापुरतं तर लोकांना भरपूर काही केल्यासारखं होईल.
शेवटचा प्रश्न, चहा माझी संपली तुमची राहिलेली, तुम्ही घेतले नाही चहा?
तुम्हाला बोलता बोलता चहा राहून गेली. चहा घेतोय, चहा घेतोय आता. चहा चहावर चर्चा आहे. चहा पिल्यावर बोलता येणार नाही म्हणून चहा तसं ठेवले.
अं, हे होते अं, माजी नगराध्यक्ष हमीद शेख, जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत. येणाऱ्या काळात चहा माझी संपली तुमची राहिलेली, तुम्ही घेतले नाही चहा?
तुम्हाला बोलता बोलता चहा राहून गेली. चहा घेतोय, चहा घेतोय आता. चहा चहावर चर्चा आहे. चहा पिल्यावर बोलता येणार नाही म्हणून चहा तसं ठेवले.
अं, हे होते अं, माजी नगराध्यक्ष हमीद शेख, जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत. येणाऱ्या काळामध्ये राहिले दिवस निशुल्क दिवस राहिलेले आहेत. कशा पद्धतीचा प्रतिसाद जनतेतून मिळेल, कोण बाजी मारेल आणि विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक होईल का, हे खरं प्रश्न आहे. आपण इथे थांबूया. मी असलम दारेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.